नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे भजी. तर भजी बनवणार आहे पालक पालकची भजी. तर मित्रांनो, पालकची भजी बनवण्याचं कारण आहे, माझी मुलगी भाजीपाला वगैरे काही खात नाही, हिरव्या भाजीपाला. आप मी तिच्यासाठीच भजी बनवत. लहान मुलं काय करतात, हिरवी पालेभाजी खायला आपल्याला काचकूच करतात, हिरवी भाजी वगैरे केली की खात नाहीत. त्याच्यामुळे मी आज बनवत आहे या पालकची भजी. तर तुम्ही बघू शकता, मी पालकची भाजी अशी कापून घेतलेली आहे बारीक करून. तर आता बनवूया आपण पालकची भा भजी. तेल ओतून घेऊया. हे मिश्रण आपण तयार करे करेपर्यंत आपलं तेल गरम होणार आहे, त्यामुळे अगोदर कढईत तेल ओतून ठेवा. तर मित्रांनो, बघूया आपण भजी कशी करणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य, दोन मिरच्या मी छोट्या छोट्या कापून घेतलेल्या आहे, ते तिखट वगैरे काही नाही. कोथमीर, कढीपत्ता असा बारीक कापून घेतलेला आहे आणि एक कांदा, एक वाटी बेसन पीठ, मसाले आणि हे आपले पालक पालकची भाजी. प्रथम आपण बेसन पीठ यात टाकून घेऊया. एकच वाटी बेसन पीठ घेतलेला आहे मी. कांदा बारीक चिरून घेतलेला कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथमीर, हे आपला बेडगी मसाला आहे, अर्धा चमचा बेडगी मसाला, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा आपला चाट मसाला. लहान मुले आपले चाट मसाला आवडीने खातात, त्यामुळे आपण भज्यात पण चाट मसाला टाकू शकतो. तर सगळ्यात नंतर ना आपण हे पालकची भाजी या टाकून घेऊया. हे मिश्रण आपण सगळं एकजीव करून घेऊया आणि नंतर ना त्यात पाणी टाकून एकदम छान अशी भज्यासारखी आपण पेस्ट करून घेऊया. आपल्या लहान मुलांना हे पोषक असतं अन्न, त्यामुळे मी हे भजी करणार आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ही माझी रेसिपी आणि मला कमेंट करून सांगा तुमची रेसिपी कशी झाली. तर बघू शकता, हे मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून आपण पाणी घालूया. एकदम पाणी नाही घालायचं, आपल्या व्यवस्थित भाजी आपली मुरली पाहिजे त्या पिठात. आपल्याला पालकची भजी बनवायची, आपल्याला बेसन पिठाची भजी नाही बनवायची, त्यामुळे बेसन पीठ कमीच घेतलं तरी चालते. फक्त छान अशी कुरकुरीत झाली पाहिजे म्हणून आपण बेसन पीठ, तुम्हाला वाटलं तर डाळीचं आपले तांदळाचं पीठ, मैदा वगैरे टाकू शकता तुम्ही. हे बघा, बघू शकता माझं मिश्रण किती भारी झालेलं आहे आणि असंच मिश्रण पाहिजे आपल्याला. आपलं तेल पण गरम झालेलं आहे त्या साईडला. तर बघू शकता आपलं तेल पण गरम झालेलं आहे. आपण यात छोटी छोटी भजी टाकून घेऊया. आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे, एकदम कडक होऊ द्यायचे आपल्याला. हे जास्त तेल गरम असलं की त्यात सोडले की डायरेक्ट आपले लाल होणार आणि ते आतून तळणार पण नाहीत आणि कडक नाही होणार, त्यामुळे मंद आचेवर भाजून घ्यायचे आपल्याला हे भजी. आता दोन मिनिटात माझ्या भज्यांना असा कलर आलेला आहे, छानपैकी कुरकुरीत पण झालेले आहेत. अजून दोन मिनिटं आपण तळून घेऊया. तर दोन मिनिटांनी आपली भजी बघा किती छान अशी कलर पण आलेला आहे आणि कुरकुरीत झालेले आहेत आणि तळली पण गेलेली आहेत व्यवस्थित. तर आता याला आपण काढून घेऊया.
जर तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की आवडली असेल तर माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आणि तुम्ही पण ही रेसिपी तुमच्या घरी लहान मुलं असतील तर हे रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमची पण मुलं खातील. हे बघा, आपण राहिलेली भजी आपण सोडून घेऊया अजून. खा रे बाळा. हा, कसली झाल्यात कसली झाल्यात? वा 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 वा, छान झाले छान झाले. तर मित्रांनो बघा, माझ्या पण मुलीला आवडले. जरी तुमच्या घरी लहान मुले असतील तर हे रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.